केंद्रीय विद्यालय आणि नवोदय विद्यालयाच्या धर्तीवर जिल्हा परिषदेच्या शाळा गुणवत्ता आणि भौतिक सुविधेतही सर्वोत्कृष्ट व्हाव्यात यासाठी केंद्र सरकारने देशभरात 15,000हून अधिक शाळा उच्च दर्जाचे गुणात्मक शिक्षण देणाऱ्या हायटेक शाळा म्हणून विकसित करण्यास सुरुवात केली आहे. यात गोंदिया जिल्ह्यातील पात्र 20 शाळांचा समावेश असून त्या शाळांवर 37 कोटी 60 लाख रुपये खर्च करण्यात येणार आहे. पीएम श्री योजनेअंतर्गत शाळेचा सर्वांगीण विकास करण्यासाठी एका शाळेवर 1 कोटी 88 लाख रुपयांचा निधी 5 वर्षात खर्च करण्यात येईल.
हा 20 शाळे जे आहे पीएम श्री योजनामधून आम्ही जिल्हा परिषदच्या मार्फत आम्ही केली आहे आणि त्याच्यासोबत अटल लॅब हा 4 लॅब आपल्या जिल्ह्यात आली आहे. सोबत आपले 8 तालुक्यामध्ये 8 फ्युचरिस्टिक क्लासरूम याचे नियोजन पण जिल्हा परिषदेने केलं आहे. आणि जे जिल्हा परिषदची जी स्कूल आहेत त्यामध्ये शिक्षाचा जे दर्जा आहे तो वाढत आहे. आणि मी पालकांना आणि विद्यार्थ्यांना असा अनुरोध करतो की त्यांनी यावर्षी जिल्हा परिषद स्कूलमध्ये आपला ॲडमिशन त्यांनी केला पाहिजे.
या योजनेअंतर्गत शाळामध्ये हा पैसा कशावर खर्च केला जाणार आहे?
यामध्ये ते विभिन्न बाबीवर, जसा सायन्सवर, त्याच्या स्कूलचा दर्जा वाढवण्यासाठी आणि विभिन्न त्यामध्ये एक क्लॉजेस आहे आणि एक नवीन धोरण शासनमार्फत आम्ही जिल्हा परिषदच्या मार्फत आम्ही घेत आहोत.